बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेतर्फे महात्मा फुले पुण्यतिथीच्या दिवशी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष छगन भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी दिला जाणारा महात्मा फुले समता पुरस्कार यावर्षी प्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेते नागराज मंजुळे यांना प्रदान करण्यात आला. दरम्यान नागराज मंजुळे म्हणाले की आज हा पुरस्कार मिळाला याचा खूप आनंद आहे. महात्मा फुले आणि माझी ओळख ज्या टप्प्यावर झाली त्यामुळे मी इथवर आलो आहे, नाहीतर मी खूप वेगळ्या मार्गावर होतो. माझ्या वडिलांना महापुरुषांसोबत काही देणं घेणं नव्हतं. नागराज मंजुळे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो मी माझ्या घरात लावला तेव्हा माझ्या वडिलांचे आणि माझे खूप मतभेद झाले. ते म्हणाले की हा फोटो इथं का लावला? माझ्या जातीत जन्मलेल्या एखाद्या माणसाचाच मी घरी फोटो लावावा असं नाही. मी माझ्या वडिलांना भांडून आंबेडकरांचा, फुले यांचा फोटो घरात लावला. फुलेंनी आपल्यासाठी काय केलं हे माझ्या वडिलांना सांगत असायचो. मी ज्या जातीत जन्मलो, ज्या वडिलांच्या पोटी जन्मलो त्यांचे उपकार आपल्यावर नसतात. तर शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देखील आपले पूर्वज आहेत हे आपण मानायला पाहिजे. जातीय संकुचितपणा संपला पाहिजे. महात्मा फुलेंनी शिवरायांवर पोवाडा लिहिला, ते शिवरायांचे वंशज आहेत, तर आंबेडकर त्यांचे वंशज आहेत, हे विचार आपण जपले पाहिजेत. अजमेरमधील ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांचा दर्गा संकटमोचन महादेव मंदिर असल्याचा दावा करण्यात आलाय. अजमेर दिवाणी न्यायालयात दाखल करण्यात आलेली याचिका सुनावणीस योग्य असल्याचं लक्षात घेऊन न्यायालयानं पुढील सुनावणीची तारीख 20 डिसेंबर निश्चित केली आहे. याचिका दाखल करणारे हिंदू सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विष्णू गुप्ता यांनी प्रामुख्यानं 3 कारणं दिली आहेत. ते म्हणाले की 2 वर्षांचे संशोधन आणि निवृत्त न्यायाधीश हरबिलास शारदा यांच्या पुस्तकात दिलेल्या तथ्यांच्या आधारे ही याचिका दाखल करण्यात आली आहे. पुस्तकात एक ब्राह्मण जोडपं इथं राहत होतं आणि दर्गास्थळी बांधलेल्या महादेव मंदिरात पूजा करत होतं असा उल्लेख आहे. याशिवाय इतरही अनेक तथ्य आहेत ज्यावरून हे सिद्ध होतं की दर्ग्याच्या आधी इथं शिवमंदिर होतं. न्यायालयानं अल्पसंख्याक मंत्रालय, दर्गा समिती आणि भारतीय पुरातत्व सर्वेक्षण यांना नोटीस बजावली आहे. त्यांनी 20 डिसेंबर रोजी त्यांच्या बाजूने उपस्थित राहावं. अजमेर दर्ग्याचे मुख्य उत्तराधिकारी आणि ख्वाजा साहेबांचे वंशज नसरुद्दीन चिश्ती यांनी या प्रकरणी आपली बाजू मांडली आहे. ते म्हणाले, अशा कृती देशाच्या एकात्मतेला धोका आहे. हिंदू राजांनीही इथं अकिदत केली आहे. दर्गातील कटहरा हा जयपूरच्या महाराजांनी भेट दिलाय. दर्ग्यात हिंदू मंदिर नसल्याचं 1950च्या सर्वेक्षणात स्पष्ट झालंय. हिंदू सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विष्णू गुप्ता म्हणाले, मी अजमेरच्या लोकांचं म्हणणं ऐकलं होतं आणि अनेक वेळा असे दावे केले गेले होते की पूर्वी दर्ग्यात संकटमोचक महादेवाचं मंदिर होतं. लोकांनीही त्यांच्या रचनेकडे संशयानं पाहिलं. 2 वर्षांपूर्वी मी यावर संशोधन सुरू केलं, गुगलवर बघितलं आणि बरीच पुस्तकं वाचण्याचा प्रयत्न केला. यावेळी मला अजमेरचे प्रख्यात न्यायाधीश हरबिलास शारदा यांच्या अजमेर ऐतिहासिक आणि वर्णनात्मक पुस्तकाची माहिती मिळाली. एकेकाळी इथं संकटमोचन महादेवाचं मंदिर होतं असा दावा केला जातोय.
बच्चू कडूसारख्या लोकांना जनता त्यांची अवकात दाखवून देते, तर मी तर वयानं आणि अनुभवानं लहान आहे. मी माजी सैनिकाची मुलगी असून माझी अवकात तर बरेचसे लोक काढत असतात. बच्चू कडू यांनीही माझी अवकात काढली. माजी सैनिकाच्या परिवाराची अवकात काढणाऱ्यांना जनतेनं त्यांची जागा दाखवून दिली आहे, असं प्रत्युत्तर नवनीत राणा यांनी बच्चू कडू यांना दिलं. आपल्या स्वतःच्या मतदारसंघात दिवे लावू शकले नाहीत तर दुसऱ्याच्या मतदारसंघात काय दिवे लावतील, असा टोलाही नवनीत राणा यांनी बच्चू कडू यांना लगावला. दरम्यान महाराष्ट्रातील कोणत्याही मतदारसंघात तुम्ही माझ्या विरुद्ध अपक्ष उभे राहा, असं आवाहन बच्चू कडूंनी नवनीत राणा यांना दिलं होतं. पुढे ते म्हणाले, आम्ही देवेंद्रजींचे आणि भाजपचे सैनिक आहोत. देवेंद्र फडणवीसांनी 2-2.5 वर्षांपूर्वी मुख्यमंत्री पदाचा त्याग केला. बहुमत असूनही एकनाथ शिंदेंसाठी मुख्यमंत्रीपद सोडलं. तसं पुन्हा होणार नाही आणि देवेंद्र फडणवीस हेच राज्याचे मुख्यमंत्री होतील, असा विश्वास नवनीत राणा यांनी व्यक्त केला. संजय राऊतांकडून कौतुक झाल्याचं समजताच त्या म्हणाल्या, मी वेळेसोबतच खूप लोकांना बदलताना पाहिलंय, पण संजय राऊतांसारखे लोकही बदलू शकतात हे मी पहिल्यांदाच पाहत आहे, असा खोचक टोला राणा यांनी लगावला. संजय राऊतांचे सूरच नाही तर दिशाही लवकरच बदलेल, अशी टीकाही त्यांनी केली. जाणते राजे असणाऱ्या शरद पवारांनी विधानसभा निवडणुकीत आपला जनाधार गमावला, त्यामुळे आता त्यांनी राज्याचे आणखी वाटोळे न करता घरी बसावं, अशी तिखट टीका भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी गुरुवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर निशाणा साधताना केली आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांनी मुंबईत पक्षश्रेष्ठींच्या भेटीगाठी घेतल्या. त्यानंतर गुरुवारी त्यांनी अहिल्यानगर येथील लोणी इथं ग्रामदैवत म्हसोबा महाराजांच्या यात्रेच्या नियोजनासाठी ग्रामस्थांसोबत बैठक घेतली. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी शरद पवारांवर टीका केली. ते म्हणाले, शरद पवार जाणते राजे आहेत, पण विधानसभा निवडणुकीत त्यांनी आपला जनाधार गमावला, त्यामुळे आता त्यांनी घरी बसावं. त्यांनी आतापर्यंत जनता आणि राज्याचं खूप वाटोळं केलं, यापुढे त्यांनी ते करू नये. विखे पाटलांनी यावेळी आपल्या पराभवासाठी ईव्हीएमला दोष देणाऱ्या विरोधकांवरही शरसंधान साधलं. ते म्हणाले, लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं होतं, तर सत्ताधारी महायुतीची पिछेहाट झाली होती. त्यावेळी कुणीही ईव्हीएमवर शंका उपस्थित केली नाही. ईव्हीएमवर विश्वास नाही म्हणून त्यांच्या खासदारांनी त्यावेळी आपल्या पदाचा राजीनामा देण्याची गरज होती, तसंच निवडणूक नाकारण्याचीही गरज होती. जनमत बाजूनं असलं की ईव्हीएम चांगली, पण विरोधात गेले की वाईट, अशी विरोधकांची गत झाली आहे. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर महाविकास आघाडीत एकमेकांवर खापर फोडण्याचं काम सुरू झालंय, त्यामुळे ते पळवाटा शोधतायत. त्यांनी आपण जनाधार गमावल्याचं मान्य करावं. उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याविषयी अनेक बेताल विधानं केली, त्याची शिक्षा त्यांना जनतेनं दिली आहे.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीपदाचा तिढा आज सुटण्याची शक्यता आहे. यासाठी महायुतीमधील तिन्ही पक्षाचे नेते दिल्लीमध्ये अमित शहा यांची भेट घेणार आहेत. यातच भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीसह मित्रपक्षांच्या आमदारांची भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यावर रीघ लागली आहे. मंत्रिपदावर आपली वर्णी लागावी यासाठी इच्छुक आमदारांकडून लॉबिंग सुरू करण्यात आलं आहे. मुख्यमंत्रीपदासह काही मंत्र्यांचा शपथविधी होणार असल्याची चर्चा असल्याने यात आपल्या नावावर शिक्कामोर्तब व्हावा यासाठी सर्वच आमदार प्रयत्न करत आहेत.
यात रवी राणा, नवनीत राणा, धनंजय मुंडे, भरत गोगावले, जयकुमार रावल, सुधीर मुनगंटीवार, आशिष देशमुख यांनी फडणवीसांची भेट घेतली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मुंबईतील सागर बंगल्याबाहेर फडणवीस यांना महाराष्ट्राचे सदैव मुख्यमंत्री म्हणून बॅनर लावण्यात आले आहेत. हे बॅनर भाजप कार्यकर्त्यांनी लावले आहेत. बॅनरवर फडणवीस शपथ घेताना दिसून येत आहेत. माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, एकनाथ शिंदे यांच्या स्पष्टीकरणामुळे सर्वांच्या शंका दूर झाल्या आहेत. महायुतीमध्ये कधीही मतभेद झाले नाहीत. मुख्यमंत्रीपदाच्या नावावर लवकरच निर्णय घेऊ. काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा दावा सोडला आहे. मुख्यमंत्रीपदासाठी आमची काही अडचण राहणार नसून नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचा निर्णय शिवसेनेला मान्य असल्याचं शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं होतं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदाचे प्रबळ दावेदार मानले जात आहेत. अशातच एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांची नवीन सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपदी वर्णी लागू शकते. विधानसभा निवडणुकीत बच्चू कडू यांचा अचलपूर मतदारसंघातून पराभव झाला. रवी राणा आणि नवनीत राणा दाम्पत्यामुळे बच्चू कडू यांचा पराभव झाला अशी चर्चा सध्या सुरू आहे. त्यावर बच्चू कडू यांनी उत्तर देत राणा दाम्पत्यावर निशाणा साधला आहे. माझ्या पराभवाचं श्रेय त्यांनी घेऊ नये, मला पाडण्याची राणा दाम्पत्याची औकात नाही, अशा शब्दात बच्चू कडू यांनी सुनावलं. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यंदा महाशक्ती परिवर्तन आघाडीकडून विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात होते. अचलपूर मतदारसंघात त्यांचा पराभव झाला, तर दुसरीकडे त्यांचे कट्टर विरोधक रवी राणा हे बडनेर मतदारसंघातून विजयी झाले आहेत. बच्चू कडू यांच्या पराभवाचं श्रेय त्यांचे विरोधक घेत आहेत. राणा दाम्पत्यामुळे बच्चू कडूंचा पराभव झाला अशा चर्चा आहेत. यावरून बच्चू कडू यांनी प्रत्युत्तर दिलं. बच्चू कडू म्हणाले, राणा दाम्पत्यांनी माझ्या पराभवाचं श्रेय घेऊ नये. यंदाच्या निवडणुकीत चित्र वेगळं असतं आणि मी पडलो असतो तर मग माझ्या पराभवाचं श्रेय त्यांना दिलं असतं, पण सध्या तरी त्यांनी माझ्या पराभवाचं श्रेय घेऊ नये. बच्चू कडू को हमने गिराया असं ते म्हणतात, पण मला पाडण्याची त्यांची औकात नाही, असा टोला बच्चू कडू यांनी लगावला. त्यांच्यात हिंमत असेल तर माझ्या विरोधात कुठलीही निवडणूक अपक्ष म्हणून लढवावी, असं आव्हानही बच्चू कडू यांनी राणा दाम्पत्यांना दिलं. विधानसभा निवडणुकीत अचलपूर मतदारसंघातून भाजपचे प्रवीण तायडे यांनी बच्चू कडू यांचा 12,000हून अधिक मतांनी पराभव केला. बच्चू कडू हे सलग 4 वेळा अचलपूर मतदारसंघातून निवडून आलेले आहेत, मात्र यावेळी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. दुसरीकडे बच्चू कडूंचे विरोधक आणि राष्ट्रीय युवा स्वाभिमानी पक्षाचे रवी राणा यांचा बडनेर मतदारसंघातून मोठा विजय झाला. रवी राणा यांना भाजपने पाठिंबा दिला होता. त्यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या सुनील खराटे आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या प्रीती बंड यांचा पराभव केला. महाराष्ट्राचा नवा कारभारी कोण या प्रश्नाचं उत्तर अद्याप सापडलेलं नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून माघार घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री होण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं मानलं जात होतं. पण आता चित्र काहीसं बदलल्याची स्थिती आहे.
सूत्रांच्या माहितीनुसार भाजपला महाराष्ट्रातील जातीय समीकरणे साधायचे आहेत. मराठा आरक्षणात भाजपचे हात पोळलेत, त्यामुळे हा भगवा पक्ष फडणवीस यांच्या नावावर अत्यंत सावधपणे पुढे जात आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बुधवारी रात्री उशिरा भाजप नेते विनोद तावडे यांच्याशी विस्तृत चर्चा केली. सूत्रांच्या माहितीनुसार जवळपास 40 मिनिटांपर्यंत चाललेल्या या बैठकीत विनोद तावडे यांनी शहा यांना महाराष्ट्रातील मराठा आंदोलनासंबंधी जो फीडबॅक दिला तो फडणवीस यांच्या बाजूने नाही. यामुळे मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याचं नाव घोषित करण्यास विलंब होत आहे. सूत्रांच्या मते महाराष्ट्रात भाजपचा मुख्यमंत्री होणार हे फिक्स आहे, पण तो कोण होणार हा कळीचा मुद्दा आहे. विनोद तावडे आणि अमित शहा यांच्या बैठकीनंतर भाजप नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांच्या जागी अन्य एखाद्या नावावर विचार करत आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. यासंबंधीच्या वृत्तानुसार विनोद तावडे यांनी अमित शहा यांच्यासोबत बैठकीत देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री केल्यास स्थितीत मराठा समाजाच्या नाराज होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. यामुळे भाजपची चिंता वाढली आहे. महाराष्ट्रात बिगर मराठा मुख्यमंत्री दिला तर मराठा समाज नाराज होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे भाजप नवं समीकरण साधण्याचा प्रयत्न करत आहे. विनोद तावडे स्वतः महाराष्ट्रातील बडे नेते आहेत. त्यांनी विधानसभा निवडणुकीत प्रत्यक्ष तळागाळापर्यंत काम केलं आहे. विशेषतः ते भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस आणि बिहारचे प्रभारीही आहेत. त्यामुळे भाजप नेतृत्वाला त्यांच्या फीडबॅककडे दुर्लक्ष करणं अवघड झालं आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा गुरुवारी तिसरा दिवस आहे. प्रियंका गांधी पहिल्यांदाच संसदेत पोहोचल्या. त्यांनी लोकसभेत खासदार म्हणून शपथ घेतली. यावेळी त्यांनी संविधानाची प्रत हातात घेतली. प्रियंकांसोबत त्यांच्या आई सोनिया आणि राहुल गांधीही संसदेत पोहोचले. प्रियंका यांनी वायनाड मतदारसंघातून पोटनिवडणूक जिंकली आहे. प्रियंका यांच्यासोबत नांदेडच्या पोटनिवडणुकीत विजयी झालेले रवींद्र चव्हाण यांनीही शपथ घेतली. लोकसभेत कामकाज सुरू होताच अदानी मुद्द्यावरून गदारोळ झालं. राज्यसभेतही गदारोळ झालं. यानंतर दोन्ही सभागृहांचं कामकाज दुपारी 12पर्यंत तहकूब करण्यात आलं. राहुल बुधवारी संसदेबाहेर म्हणाले होते की अदानींवर अमेरिकेत 2000 कोटी रुपयांची लाच दिल्याचा आरोप आहे. ते तुरुंगात असले पाहिजेत, पण सरकार त्यांना वाचवत आहे. केरळच्या वायनाड लोकसभा निवडणुकीत प्रियंका गांधींच्या विजयानंतर काँग्रेसचे लोकसभेत पुन्हा एकदा 99 खासदार आहेत. वायनाडची जागा राहुल गांधींनी सोडली होती, तर नांदेडची जागा काँग्रेसचे खासदार बसवंतराव चव्हाण यांच्या निधनामुळे रिक्त झाली होती. नुकतीच पोटनिवडणूक झाली असून दोन्ही जागा काँग्रेसच्या वाट्याला आल्या आहेत. काँग्रेस पक्षाशी संबंधित गांधी घराण्यातील 3 सदस्य एकत्र संसद सदस्य होण्याची ही पहिलीच वेळ आहे. राहुल गांधी रायबरेलीतून लोकसभेचे खासदार आहेत आणि प्रियांका गांधी वाड्रा वायनाडमधून आहेत, तर सोनिया गांधी राजस्थानमधून राज्यसभेच्या खासदार आहेत.